मालेगाव बालिका अत्याचार, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम विशेष सरकारी वकील, Fast-track कोर्टात चालणार खटला. आपण पाहत आहात 24x7 news report channel. संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडणाऱ्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील बालिका अत्याचार आणि हत्या प्रकरणाबद्दल एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. डोंगराळे येथील 3 वर्षाच्या चिमुरडीवरील अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येमुळे संपूर्ण राज्य स्तब्ध झाले होते. या प्रकरणात आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी नागरिकांनी तीव्र आक्रोश होता. या प्रकरणी गंभीरता लक्षात घेऊन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. हा खटला Fast-track कोर्टात चालवण्यात येणार असून यासाठी देशातील सुप्रसिद्ध विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ॲडव्होकेट निकम यांच्या नियुक्तीचे आदेश त्वरित जारी करण्यात आले आहेत. मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे पीडित कुटुंबाला जलद गतीने आणि कठोर न्याय मिळण्याची आशा पल्लवित झाली आहे. आरोपी विजय खैरनार सध्या पोलीस कोठडीत आहे. ॲडव्होकेट निकम यांच्या धारदार युक्तिवादामुळे या नराधमाला फाशीची शिक्षा होईल अशी अपेक्षा मालेगावकरांनी व्यक्त केली आहे. या घटनेच्या पुढील प्रत्येक अपडेटसाठी 24x7 news report चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 24x7 news रिपोर्टसाठी वृत्तसंकलन विभाग, जायखेडा.